फ्रेंड्स, आज एक मे Maharashtra दिन आणि Thane घोडबंदर रोडला दोस्तीमध्ये ओपन झालं आहे महाराष्ट्रीयन पद्धतीचं पूर्णब्रह्म हॉटेल. हे फ्रँचायझीचं हॉटेल आहे, तर म्हटलं चला जाऊन बघूया आहे. तर मेनू कार्डमध्ये त्यांनी अस्सल महाराष्ट्रीयन सगळे पदार्थ दिले, अगदी रावण पिठल्यापासून तूप मेटकूट भात. मेनू कार्डमध्ये जे त्यांनी रेंज इन्क्लूड केली आहे ती खूप चांगली आहे. अगदी सगळे पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ कवर केले आहे. restaurant थोडंसं छोटं आहे, पण त्या छोट्याशा जागेमध्ये त्यांनी टिपिकल महाराष्ट्रीयन Ambience, छान विठ्ठलाचा आणि शिवाजी महाराजांचा फोटो लावून खूप चांगला Ambience क्रिएट केला आहे. त्यांचे काही अवॉर्ड्स ठेवलेले आहेत. तर मेनू कार्ड बघून आम्ही दोन थाळीज ऑर्डर केल्या. थाळीमध्ये आम्ही ऑर्डर केला आंबा थाळी, जी अनलिमिटेड आहे, आणि विदर्भ थाळी. तर या आंबा थाळीमधली जी भाजीची आणि डाळीची वाटी दिसते ते खूप छान होतं. साईड हसल्स जे आहेत, कोथिंबीर वडी आणि भजी, ती पण छान होती. पुरणपोळी अतिशय उत्तम, अगदी तोंडावर लगेच विरघळणारे आणि गरम गरम ते बनवून आणून देत होते. पुरणपोळी उत्कृष्ट होती, म्हणजे तिकडे गेला तर नक्की ट्राय करा. पण आमरस वॉज टोटल फेल्युअर. तो त्यांनी जे फ्लेवर्ड असतात ते वापरला होता, त्यामुळे तो अजिबातच ऑथेंटिक नव्हता. आमरस थाळीमध्ये आमरसच चांगला नसेल तर थोडासा मूड ऑफ झाला. आणि त्याच्या बाजूची जी आमटी स्टाईल त्यांनी ठेवली आहे ती पण काही खास नव्हती. विदर्भ थाळीमध्ये भाकरी अतिशय छान लुसलुशीत होती, पिठलं पण छान, सगळे साईड हसल्समध्ये वडा बटाटा वडा ॲडेड होता, तो पण छान होता. पण kadhi आणि वांग्याची भाजी काही जमली नव्हती. सो ओव्हरऑल काही गोष्टी खूप छान होत्या, काही गोष्टी चांगल्या नव्हत्या. ह्याच्यामध्ये ॲडेड मसाले भाताला मसाले भाताने पण थोडंसं आमचं मूड ऑफ केला, कारण जेवढं ऐकलं होतं मसाले भाताबद्दल तेवढं नव्हतं. साधा भात, भाताची क्वालिटी खूप छान होती आणि त्याच्यामध्ये मस्त त्यांनी तूप घालून छान शिजवलं होतं, त्यामुळे साधा भात खूप छान लागत होता. पण the cost wise या दोन थाळींची कॉस्ट सहाशे रुपये होती आणि त्याच्यामध्ये एकच unlimited. So the the way त्यांनी जेवढ्या गोष्टी कवर केल्या त्याप्रमाणे मला सहाशे रुपये खूप जास्त वाटलं. त्याच्यामध्ये विवियानामध्ये वगैरे जे गुजराती किंवा राजस्थानी रेस्टॉरंट्स आहेत तिथे सहाशे रुपयामध्ये खूप जास्त वस्तू आपल्याला मिळतात. सो मिक्स Review आहे माझा, तुम्ही ट्राय करा आणि आमचे रिव्ह्यूज तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.